नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण दिव्यांग बांधव असाल, अपंग बांधव असाल तर ही बातमी आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची आहे. कारण आता आपल्याला कमी व्याजात कर्ज कसं मिळवायचं आणि कर्जाच्या ज्या काही विविध योजना आहे तर त्या योजनांची आपण माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर ह्या सगळं कर्ज योजना आपल्याला कोणत्या वेबसाईटवर मिळेल, त्यानंतर नेमका अर्ज कुठे मिळेल, त्यानंतर तो अर्ज कुठे जमा करायचा आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ बघितल्यानंतर दुसरा कोणताच व्हिडिओ आपल्याला बघण्याची वेळ येणार नाही आणि आपल्याला सहजपणे कर्ज मिळवता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणेच विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधवापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, बरेच दिव्यांग बांधव आहे आणि अपंग बांधव आहे, तर ते वेळोवेळी विचारत होते की नेमकं आम्हाला कर्ज कुठे मिळेल आणि यासाठी विविध कर्ज योजना कोणत्या आहेत, त्यासाठी अर्ज कसा डाउनलोड करायचा आणि तो कुठे भरायचा आहे, तर याची माहिती द्या असं अनेक जणांनी कॉमेंट्समध्ये टाकलेलं होतं. त्याचबरोबर फोन सुद्धा केलेले होते आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण हा व्हिडिओ बनवत आहे. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर मित्रांनो आपल्याला सहजपणे या कर्ज योजनांसाठी अर्ज करता येणार आहे. तर नेमकं आता आपल्यासाठी असणाऱ्या विविध कर्ज योजना कोणत्या आहेत तर त्या बघूया आपण. तर बघा मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला गुगल क्रोम मध्ये टाईप करायचं आहे M S H F D C dot co dot in. तर या वेबसाईटचे नाव टाकायचं आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक पण मी आपणाला देतो. अगदी त्या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला सहजपणे या वेबसाईटच्या पेजवर येता येईल. इथे आल्यानंतर मित्रांनो, तर या ठिकाणी आल्यानंतर मित्रांनो आपल्याला दिसून येईल की महाराष्ट्र राज्य दिव्यांग व वित्त विकास महामंडळ मर्यादित, म्हणजे जे काही दिव्यांग बांधव आहे, अपंग बांधव आहे, तर त्यांच्यासाठीचा अर्थपुरवठा करणारं हे महामंडळ आहे. आणि या महामंडळामार्फत आपल्याला छोटा मोठा व्यवसाय करण्यासाठी किंवा इतर बिझनेस करण्यासाठी आपल्याला सहजपणे कर्ज उपलब्ध होईल आणि यासाठी आपल्याला कोणताही त्रास होणार नाही. तर हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनेच अधिकृत असं वित्त महामंडळ बनवलेलं आहे. तर यामध्ये कर्ज मिळवताना जास्त अडचणी येत नाही. तर मित्रांनो, आता बघूया आपण की नेमकं यासाठी नेमक्या आपल्यासाठी कोणकोणत्या योजना आहेत त्या. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, सुरुवातीलाच योजना व सुविधा हे ऑप्शन देण्यात आलेलं आहे. तर याला काय करायचं आहे, आपल्याला क्लिक करायचं आहे. तर त्याला अगोदर आपण क्लिक करूया.
त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी दिसून येईल बघा की महामंडळाच्या कर्ज योजना, राज्य शासनाच्या कर्ज योजना, केंद्र शासनाच्या कर्ज योजना, अर्जदार लाभार्थ्यांची पात्रता, त्यानंतर अर्जासोबत जोडायची कागदपत्रे, कर्ज वितरणाचे धोरण आणि कर्ज तपशील. तर यासाठी आपल्याला हे जे काही महामंडळाच्या कर्ज योजना आहे तर त्या आपल्यासाठी कोणकोणत्या योजना आहेत तर ते बघणं गरजेचे आहे. तर यासाठी काय करूया आपण, तर याला आपण क्लिक करूया महामंडळाच्या कर्ज योजनेला. तर या ठिकाणी त्याला क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो आपल्यासाठी खूप साऱ्या कर्ज योजना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. तर बघा या ठिकाणी महामंडळाच्या कर्ज योजना, तर या ठिकाणी वैयक्तिक कर्ज योजना, वैयक्तिक थेट कर्ज योजना आहे, मुदत कर्ज योजना आहे लहान व मध्यम व्यवसायासाठी, महिला व समृद्धी योजना, महिला समृद्धी योजना, मुदती कर्ज योजना पशुसंवर्धनासाठी, सूक्ष्म पतपुरवठा योजना, शैक्षणिक कर्ज योजना, युवा स्वावलंबन योजना, मानसिक विकलांग सेरेब्रल पाल्सी आणि अशा दिव्यांगांसाठी स्वयंरोजगार योजना, मतिमंद व्यक्तींच्या पालकांच्या संस्थांसाठी आर्थिक सहाय्य, दिव्यांग शेतकऱ्यांसाठी कृषी संजीवनी, दिव्यांग कर्मचारी जर असाल आपण तर त्यासाठी सुद्धा उद्योग उभारण्यासाठी आपल्याला कर्ज योजना आहे, कौशल्य विकास, व्यवसाय शिक्षण यासाठी कर्ज, दिव्यांग व्यावसायिकांना दुकानाच्या बांधकामासाठीचे कर्ज, दिव्यांग व्यक्तींना इंडस्ट्रियल युनिट स्थापन करण्याचे कर्ज आणि कर्ज प्रकरण करण्यासाठी आवश्यक असणारे प्रमाणपत्र नमुने. तर बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की यासारख्या खूप साऱ्या कर्ज योजना आहे. आता यामध्ये जर सुरुवातीला आपण बघितलं तर आपल्याला जास्तीत जास्त कर्ज मिळवून देणारी जी काही योजना आहे तर ती जी योजना आहे ती मुदत कर्ज योजना लहान व मध्यम व्यवसायासाठी. जर वैयक्तिक थेट कर्ज योजना असेल तर आपल्याला साधारणतः यासाठी वीस ते पंचवीस हजार रुपयाचे कर्ज मिळेल. परंतु मुदत कर्ज योजना लहान व मध्यम व्यवसायासाठी यासाठी जर आपण बघितलं तर आपल्याला अगदी पन्नास हजार रुपयापासून पाच लाख रुपयापर्यंतचं कर्ज अगदी पाच टक्के दरानं हे मिळून जाईल. तर आता आपल्याला जास्त कर्ज पाहिजे म्हणून आपण काय करणार आहोत, ती मुदत कर्ज योजना हे जे ऑप्शन आहे याला आपण हे जे ऑप्शन आहे याला आपण क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी या कर्जाबाबतची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा माहिती बघूया आपण. मुदत कर्ज योजना, तर यामध्ये या योजनेअंतर्गत दिव्यांग व्यक्ती कोणताही लघु प्रक्रिया उद्योग, वस्तू उत्पादन उद्योग, गृह उद्योग करू शकतात आणि प्रकल्प मर्यादा बघा पाच लाख रुपयापर्यंतची आहे आणि व्याजदर कसा असणार आहे, पन्नास हजार रुपयापर्यंत पाच टक्के व्याजाने कर्ज मिळणार आहे आणि पन्नास हजाराचे जर वरचं कर्ज असेल आपलं तर आपल्याला सहा टक्के दराने कर्ज मिळणार आहे.
आणि जर आपल्यापैकी स्त्रियांना जर कर्ज पाहिजे असेल तर अजून एक टक्क्याची सूट मिळणार आहे. त्याचबरोबर अंध, मूकबधीर, मतिमंद प्रवर्गासाठी झिरो पॉईंट पाच टक्के अजून या ठिकाणी सूट मिळणार आहे. आणि परतफेडीचा जो काही कालावधी आहे तो तो पाच वर्ष असणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी या वेबसाईटवर जर आपण आलं तर आपल्याला हे सगळी माहिती सहजपणे मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो जर आपण खाली जर गेलं तर आपल्याला या ठिकाणी हे कर्ज मिळवण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात तर या कागदपत्राची लिस्ट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी मी वाचत बसणार नाही सगळ्या गोष्टी, आपल्याला सहजपणे या ठिकाणी लिस्ट मिळून जाईल. त्यानंतर बघूया मित्रांनो की या ठिकाणी आता आपल्याला फॉर्म कुठे मिळेल, म्हणजे या योजनेसाठी जर आपल्याला अर्ज करायचा आहे तर तो फॉर्म कुठे मिळेल, त्यानंतर तो कुठे जमा करायचा आहे अगदी ते सुद्धा मी आपल्याला सांगतो. तर बघा या ठिकाणी आपल्याला जर फॉर्म पाहिजे असेल या योजनेचा तर लेफ्ट साईडला हे डाउनलोडचं जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर त्याला आपण क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला या योजनांसाठीचा जे काही अर्ज आहे तर तो मिळून जाईल. तर बघा या ठिकाणी मित्रांनो की रुपये पाच लाखापर्यंत व्यवसायासाठी कर्ज योजना अर्ज, या ठिकाणी पाच लाख रुपयापर्यंतचं जर कर्ज काढायचं असेल तर त्यासाठीचा अर्ज देण्यात आलेला आहे. रुपये पन्नास हजार रुपयापर्यंतच्या व्यवसायासाठी कर्ज काढायचं असेल तर तो सुद्धा अर्ज देण्यात आलेला आहे. त्यानंतर शैक्षणिक कर्जासाठीचा अर्ज दिलेला आहे. सूक्ष्म पतपुरवठा योजनेचे कर्ज काढायचं तर त्यासाठी सुद्धा अर्ज दिलेला आहे आणि एक माहिती पत्रक. तर मित्रांनो यापैकी आपण कोणतं कर्ज काढणार आहे तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की तो अर्ज डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर बघा या ठिकाणी, तर आता मी या ठिकाणी आपल्याला पाच लाख रुपयापर्यंतचं कर्ज काढायचं आहे म्हणून हे जे काही वरची लिंक आहे तर याला मी क्लिक करतो. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की हा अर्ज या ठिकाणी डाउनलोड झालेला आहे. रुपये पाच लाखापर्यंतच्या व्यवसायासाठी कर्ज मागणी अर्ज. तर या ठिकाणी आपल्याला हा अर्ज सहजपणे या ठिकाणाहून डाउनलोड होईल. आणि खाली जर गेलो आपण तर बघा या ठिकाणी काय काय कागदपत्रे लागतात ते कागदपत्रे सुद्धा सांगण्यात आलेली आहे. प्रतिज्ञापत्र, त्यानंतर व्यवसाय, नेमका व्यवसाय कोणता करायचा आपल्याला तर त्याची माहिती या ठिकाणी भरावी लागणार आहे आपल्याला. त्यांना त्यानंतर त्यासाठी जो काही खर्च लागणार आहे तर तो नेमका किती लागणार आहे ते सुद्धा मिळेल, याची सगळी माहिती आपल्याला मिळणार आहे. तर बघा मित्रांनो अशा प्रकारचा हा अर्ज अगदी मोफत आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. हा डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि झेरॉक्स सेंटरवर जाऊन त्याची प्रिंट करायची आहे. त्याची प्रिंट केल्यानंतर मित्रांनो हा अर्ज पूर्ण भरायचा आहे. अर्ज अगदी सोपा आहे, जसं अर्जदाराचे नाव, योजनेचे नाव, वडिलांचे नाव, दिव्यांगत्वाचा प्रकार आणि प्रमाण, तर हे सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. फोटो लावायचा आहे आणि ज्यांना जर जमत नसेल भरायला तर तसं या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा, म्हणजे हा फॉर्म पूर्णपणे मी भरून सुद्धा दाखवेन तुम्हाला.
त्यानंतर मित्रांनो आता काय करायचं आहे, हा फॉर्म आपण भरायचा आहे आणि अगोदर जी काही सांगितलेली कागदपत्रे आहे तर ती कागदपत्रे याला जोडायची आहे. आता प्रश्न पडतो की आपल्याला हे डॉक्युमेंट्स किंवा हा अर्ज नेमका कुठे सादर करायचा आहे, कुठे जमा करायचा आहे. तर बरेच जणांना हे माहित नाही की ऍड्रेस कुठे आहे आणि कुठे आपण हा अर्ज दिला पाहिजे. तर बघा मित्रांनो, तर यासाठी आता बघूया आपण की या ठिकाणी या वेबसाईटवर परत आपल्याला यायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की हे जे संपर्काचं जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर करूया आपण त्याला क्लिक. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो जर आपण असं स्क्रॉल करून खाली जर गेलं तर नेमकं आपण कोणत्या विभागामध्ये आपला जिल्हा आहे तर ते आपल्याला शोधायचं आहे. या ठिकाणी जर आपण मुंबई विभागात राहत असाल, कोकणातील जे काही चार ते पाच जिल्हे आहेत तिथे राहत असाल तर आपल्याला मुंबई विभागाला क्लिक करावं लागेल. जर आपण पुणे विभागात राहत असाल तर पुणे विभागाला, त्यानंतर नाशिक विभागामध्ये राहत असेल तर नाशिक विभाग, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये राहत असाल तर त्याला क्लिक करावं लागेल, त्यानंतर अमरावती विभाग आणि नागपूर विभाग. तर बघा मित्रांनो, आपण नागपूर विभागामध्ये राहतो तर मी काय करतो की नागपूर विभागाचे जे काही ऑप्शन आहे तर याला काय करतो, क्लिक करतो. तर याला आपण क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की नागपूर विभागातील जे काही सहा जिल्हे या ठिकाणी दिलेले आहे तर त्या ठिकाणी आपल्याला अर्ज जमा करायचा आहे. तर त्या वित्त महामंडळाचे ऍड्रेस, पत्ता या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, जर आपण नागपूर जिल्ह्यामध्ये राहत असाल तर जिल्हा व्यवस्थापक नागपूर आणि या ठिकाणी बघा ऍड्रेस पण देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य वित्त व विकास महामंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन आणि या ठिकाणी शासकीय I T I समोर नागपूर जिल्हा नागपूर आणि या ठिकाणी फोन नंबर सुद्धा दिलेला आहे. त्यानंतर भंडाऱ्यासाठी जर आपण भंडारा जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तिथला पण ऍड्रेस दिलेला आहे. त्यानंतर जर आपण खाली आलं तर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल, जर आपण गडचिरोली जिल्ह्यात राहत असाल तर आपल्याला या ठिकाणी या ऍड्रेसवर तो भरलेला अर्ज जमा करायचा आहे. जर आपण वर्धा जिल्ह्यात राहत असाल तर या ठिकाणी या ऍड्रेसवर आपल्याला तो अर्ज पाठवायचा आहे. जर आपण चंद्रपूर जिल्ह्यात राहत असाल तर आपल्याला या ऍड्रेसवर तो अर्ज जमा करायचा आहे. आणि जर आपण गोंदियामध्ये राहत असाल तर गोंदिया जिल्ह्यामध्ये राहत असाल तर आपल्याला या ऍड्रेसवर तो अर्ज जमा करायचा आहे. तर मित्रांनो तो अर्ज व्यवस्थित भरा, त्यानंतर संबंधित डॉक्युमेंट त्याला जोडा आणि ते सगळं केल्यानंतर या ठिकाणी जे काही ऍड्रेस सांगितलेले आहे की आपण नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता, तर आपल्याला जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी जे काही सामाजिक न्याय भवन आहे तर त्या सामाजिक न्याय भवनामध्ये त्या ठिकाणी आपल्याला जिल्हा व्यवस्थापक व्यवस्थापकाकडे हा अर्ज जमा करायचा आहे. सोबत त्याची एक झेरॉक्स सुद्धा काढून घ्या. त्याची जी काही ओसी आहे तर ती ओसी आपल्याकडे ठेवा आणि नंतर आपल्याला हे जे काही नंबर देण्यात आलेले आहे तर या नंबरवर पुढील माहितीसाठी की आपल्या अर्जाची पडताळणी झाली का, त्यानंतर आपला अर्ज मंजूर झाला का, तर या संदर्भातील माहितीसाठी हे दूरध्वनी क्रमांक म्हणजे फोन नंबर सुद्धा देण्यात आलेले आहे. तर या फोन नंबरवर आपण काय करू शकतो, कॉन्टॅक्ट करू शकतो आणि माहिती विचारू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे अगदी सुरुवातीपासून नेमकं आपल्याला कोणतं कर्ज घ्यायचं आहे, त्यासाठी आपल्याला त्या योजनेच्या अटी पात्रता काय आहे, त्यानंतर आपल्याला कुठे अर्ज करायचा आहे, फॉर्म कुठे भेटेल, तर त्या सगळ्या बाबी आपण या ठिकाणी बघितलेल्या आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण सुद्धा सहजपणे या योजनेसाठी अर्ज करू शकता. त्यासाठी आपल्याला या वेबसाईटवर यायचं आहे आणि इथून तो अर्ज डाउनलोड करायचा आहे आणि अर्ज पूर्ण भरा, त्याला संबंधित डॉक्युमेंट जोडा आणि ते आपला जो काही विभाग आहे त्या विभागाचं जिल्ह्याच्या ठिकाणी जे काही समाज कल्याणचं ऑफिस आहे तिथे तो अर्ज जमा करून द्या, म्हणजे आपल्याला सहजपणे या योजनेअंतर्गत कर्ज मिळून जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची माहिती होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद.